मोबाईल पडला बघू शकता, काय पीस पकडलाय बघू शकता. आले आले. अरे काय रोय का? अरे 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 अरे. असं जबरदस्त असा हिरवागार वातावरण. आम्ही चाललो आहे जंगलातनं. बंट्या वैतागला चालून चालून. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत Dhiraj Fishing and Adventure. So आज आपण आलो आहे नवीन स्पॉटवर. आपल्या जोडला आपला मित्र पण आहे.
हॅलो.
आपले दोन मित्र आहेत आणि मित्र एवढा हौशी आहे, बघू शकता एवढी मोठी इर्टिगा गाडी तुम्हाला बॅकने दाखवतो. आणि त्याच्यामध्ये बघू शकता रॉड, आपलं ट्रेडिशनल रॉड टोकराचे बनवून आणलेत त्यांनी. आपला सामान यातच टाकला सगळं, रील रॉड बघू शकता. ही हाऊस, याला बोलतात हाऊस. सो बघूया आपण आता काय काय भेटते आपल्याला. आणि मस्त असा स्पॉट आहे, या जंगलातनं आपल्याला जायचे. इथं मागच्या साईडला नदी आहे. आपण आणलं गांडूळ आणि गांडूळावर आपण मासे पकडणार आहेत. आणि चाऱ्यासाठी आपण आणलं आहे रवा, एक्सपायर डेट गेला रवा आणला आहे, तो पाण्यात टाकणार. तो व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. असं जबरदस्त असं हिरवागार वातावरण. आम्ही चाललो आहे जंगलातनं. बंट्या वैतागला चालून चालून. दोन बाटल्या पाणी पिल्लंय. सुंदर असा पक्ष्यांचा आवाज, मोरा बिराचा पण आपल्याला लक बाय चान्स आवाज ऐकायला भेटेल किंवा मोर दिसू पण शकतो इथं. आणि आली नदी बघू शकता, जन्नत स्पॉट. 5-6 दिवसातनं आपण या नदीवर आलो आज. खरोखर निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर अशाच ठिकाणी मासे पकडायला यायचं आहे. आपल्याकडे पण रॉड बीट. सो स्पॉटवर जाऊ आता. जबरदस्त पण पोचलोय स्पॉटवर. बघू शकता हे आहेत अर्थवर्म गांडूळ. हे अशा प्रकारे गळाला लावायचे. चिंबोऱ्यांची बिळ आहे तिथं, मोठे चिंबोरे नदीच्या कॉर्नरला. सो आपण कुठं मोबाईल ठेवायचा सेट, कुठं कॅमेरा करावा, तो जरा जागा बघतोय. बघू शकता इथं मासे बंट्या पकडतो इथं तो. आता मी पण कॅमेरा सेट करतो आणि मासे पकडायला सुरुवात करूया आपण. कुत्रा आहे का? आईला पाण्यातनं पार गेला बोल, त्याची पण काय डेअरिंग असेल रे. प्रकारे कॅमेरा गेला सेट. सुरू करू आपण फिशिंग. अरे सो आपण आणले पोल रॉड, बघू शकता.
पकड तरी. हॅलो मित्र, आपण काल गेलतो मित्रासोबत, पण काल आपल्याला काय हुकअप झाला नाही. कॅमेरा आपण स्टँडवर लावून मासे पकडत होतो, म्हणून आज आपण परत आलो दुसऱ्या स्पॉटवर. काल मासे लागले नाही म्हणून. आणि आपला मित्र पण त्या पहिलेच पुढे जाऊन बसला. जरा आपल्याला काम होतं म्हणून आपण थोडा उशीर आलो. पीठ आणि गांडूळ आपण याच्यात आणलं, तर बघू शकता छत्री दाखवतोय आणि जबरदस्त पाणी वाहतंय. इथे पण काही मासे पकडतात लोक, पण जाऊया तिकडे. जबरदस्त पाणी आलंय, पाऊस आलाय. आपल्याला पण आज पण कॅमेरा धरला कोण नाही. बापरे, इथं पण आपल्याला मला वाटते ओढा पार करून जायला लागेल. ए पाणी जास्त आहे का रे इथं? अरे बाबा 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 बाबा, आपल्याला काय मासे लागले नाही म्हणून आज परत आलोय. आज काय मासे लागतात ते बघू आणि आपण दाखवू तुम्हाला. जमला तर आपण कॅच करू मासे पकडताना, नाही तर स्टँडवर मोबाईल ठेवू आणि लास्टला तुम्हाला सर्व मासे पकडलेले दाखवूच. सो व्हिडिओ एंड परत बघा. सो मोबाईल लावला आपण स्टँडला, बघू शकता आज हा सेटअप बनवला आपण. आणि पीठ लावून मासे पकडू आपण, कारण की गांडुळावरती बारीक मासे ते लागत नाहीत. जास्त मोठा पीठ नाही लावणार आपण. बघू शकता अशा प्रकारे आपण याला पीठ लावणार आहेत.
मी बोलतो
बघ लागला बघ, हे बघ लगेच.
हॅलो.
अरे काय आहे, रोय का?
हा हॅलो.
अरे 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 अरे
हॅलो.
थांब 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 थांब, सोडू नको, तंगुस घे. थांब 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 थांब, तंगुस घे, तंगुस घे, वर घे, वर घे, वर घे.
हा बोल ना.
आईला मोबाईल पकड, ए मोबाईल घे, स्टँड घे, स्टँड इकडे घे, इकडे घे.
हो ना, इथंच आहे. हा,
मोबाईल पडला बघू शकता, काय पीस पकडलाय बघू शकता. आले आले
सेंट्रल बँक आपली आहे ना, इथंच आहे ना मुरबाडमध्ये.
आले आले, बिग कॅच. मोबाईल व्हिडिओ चालू आहे का?
हम्म, हम्म.
हा जबरदस्त, मोबाईल पण पडला आपल्या झटक्यानी.
ठीक आहे, कसली कोणाची स्टेटमेंट?
बघू शकता सक्सेस गेम जबरदस्त
ठीक आहे चालेल. ऐक ना, मला 10 मिनिटात, मी 10 मिनिटात कॉल करतो, थांब तुला मी. हा हा.
सेटअप एक ना.
थांब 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 थांब.
शपथ, काय असं करतोय?
कसं काम आहे?
मला काल वाटला सेटअप बोलू सक्सेस होईल इथं.
आम्ही मोठा आहे आई.
शिव्या नको व्हिडिओ. सो बघू शकता. हा
बघू पीठच बघू मला पण.
जबरदस्त काम. आयला मोबाईलचा आपला सेटअप अख्खा हे झालाय. आपण जरा नीट लावू स्टँडवर.
थोडा मागे ठेव ना, मागे ठेव त्याचा.
बाबा टाकल्या टाकल्या काम ना.
कामच काढला बघ ना त्याच्यात.
हा आले आले ना 5च मिनिटात 25 काम. अजून 1 लाख लागणार घरी निघू.
नाही पकडू ना.
बघू शकता ला टाकल्या टाकल्या टिचकी लागलेली आहे. काढ काहीतरी पटकन बघू. सो बघू शकता तेला पण लागलाय, काळोख झालाय. आणि हे आम्ही पकडलेले आहेत मासे. बघू शकता हे चिचे आहेत 5-6, 5-6 तेलप्पे आहेत, पावशेर पावशेरच्या साईजचे. आणि एक बिग साईज इथं लागले,
1-1.5 किलोचा असेल.
1 किलोचा असेल. आणि एक चिचा आहे याच्यात, चिचा पण एक. अशा प्रकारे आपण दोघंच होतो आम्ही. तर काट्या बिट्या गुंडाळा घेतल्यात. बघू शकता आपण रॉडचा सेटअप याच्यात गुंडाळून ठेवलाय. पण पटापट निघूया, पाऊस पण शॉर्टकटमध्ये आपण व्हिडिओ बनवले.
पाऊस पण आलेला.
बघू शकता मस्त काळोख झालाय. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ काढायला कोण नव्हता त्यामुळे आपण मासे पकडताना व्हिडिओ काढता आली नाही आपल्याला. नेक्स्ट टाइम आपण ट्रायपॉड लावून व्हिडिओ काढायचा प्रयत्न करू. त्या दिवशी आपण गेलतो दुसऱ्या स्पॉटवर जंगलामध्ये, त्या दिवशी आपल्याला काय लागले नाही, म्हणून आपण आज दुसऱ्या दिवशी इथं आलो मासे पकडायला. आणि दोघं झालो आम्ही, व्हिडिओ काढायला कोण नव्हता म्हणून आपण मासे पकडल्यात आणि व्हिडिओ मासे पकडल्यानंतर तुम्हाला दाखवले. सो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.